श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर तो किती ग्रंथ पवित्र आहे, त्याला काय महत्त्व आहे या ग्रंथाचं. तर हा साधासुद्धा ग्रंथ नाही, तर हा प्रसादरूपी सिद्ध केलेला असा ग्रंथ आहे. तर या ग्रंथाला पाचवा वेद असंही मानलं जातं. आयुष्यात येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं असं म्हणलं जातं. आता दत्त जयंतीनिमित्त तर बऱ्याच जणांचं हे गुरुचरित्राचं पारायण हे चालूच आहे. तसंच बघा, आपण असं म्हणतात की वर्षातून आपल्याला 7 वेळेस गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आपण वर्षातून 7 वेळेस गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्या जे घरातील वास्तुदोष आहेत ते दूर होण्यास मदत होत असते. तसंच आपल्या आयुष्यात जे काही अडचणी येत असतात, पण समजा कोणत्या कामामध्ये आपल्या अडथळे येत आहे, ते पूर्ण लवकर होत नाहीये, म्हणजे आपली प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं नोकरी मिळत नाहीये, घरा बाकी काही संतानांचे प्रॉब्लेम आहेत, काहीही समस्या असू द्या आपल्या आयुष्यातील, तर त्यासुद्धा दूर होण्यास मदत होत असते. आपले जे ग्रह आहेत, जे 12 ग्रह असतात, तर ते 12 ग्रहसुद्धा मजबूत होण्यासाठी मदत होत असते. तर गुरुचरित्राच्या ग्रंथामध्येच असं लिहिलेलं आहे की जर देव आपल्यावर कोपले तर आपल्याला वाचवणारे हे गुरु असतात, पण गुरु आपल्यावर कोपले तर आपल्याला देवही वाचवू शकत नाही, एवढं गुरुला महत्त्व आहे. तर गुरुशिवाय मोक्ष सुद्धा नाहीये. त्यामुळे आपल्याला गुरूंची जेवढी आपल्याला सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तसंच बघा, म्हणजे गुरूंचा संबंध आपल्या गुरुग्रहाशी सुद्धा येतो. म्हणजे आता तुमचा गुरुग्रह हा प्रबळ असेल तर आता बाकीचे जे ग्रह आहेत ते कुठेतरी थोडे निगेटिव्ह असतील तर त्यांचा वाईट परिणाम हा आपल्यावर होत नाही, कारण आपला गुरुग्रह हा मजबूत आहे. त्यामुळे आपल्याला आपला गुरुग्रह जेवढा मजबूत करता येईल तेवढा मजबूत आपल्याला करायचा आहे. यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंची आपण सेवा करतो त्यामुळे आपल्या गुरूंचा कृपाशीर्वाद, आपल्या गुरूंची साथ हे कायम आपल्यासोबत राहतं आणि आपलं जे गुरुबळ आहे, आपलं जे गुरुग्रह हा आहे तो नेहमी प्रबळ असतो, तो नेहमी मजबूत असतो.
बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण प्रत्येकांना शक्य होत नाही. कारण गुरुचरित्र पारायणाचे आता त्याच्यामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. हे पारायण आपण 7 दिवसामध्ये करू शकतो, 3 दिवसामध्ये करू शकतो. तर याचे नियम पण थोडे कठीण आहेत, ते प्रत्येकांना जमतीलच असे नाही. तसंच म्हणजे इच्छा असते करण्याची, पण काही ना काही अडथळे येणे, म्हणजे इच्छा असूनही आपण कुठेतरी हतबल होतो. आपण ती आपली जी सेवा असते, आपली जी इच्छा आहे म्हणजे गुरुचरित्र वाचण्याची, ती पूर्ण होत नसते, असं होत असतं. तर त्यांच्यासाठी ज्यांची इच्छा आहे गुरुचरित्राचं पारायण करण्याची पण त्यांना शक्य होत नाही, तर त्यांनी गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आणि 18वा जो अध्याय आहे त्याचं पठण आपल्याला करायचं आहे. जो 14वा अध्याय आणि जो 18वा अध्याय आहे याला गुरुचरित्रातील मेरुमणी असं त्याला म्हणलं जातं. तर आपण जर 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जर पठण केलो तर गुरुचरित्राचं पारायण जे करतो आपण त्या म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला फलप्राप्ती होत असते. जो गुरुचरित्रातील जो 14वा अध्याय आहे त्याच्यामध्ये नृसिंह सरस्वतींनी त्यांच्या शिष्यांना संकटातून कसं बाहेर काढलं याबद्दलचा तो अध्याय आहे. त्याचप्रमाणे जो 18वा अध्याय आहे त्यामध्ये म्हणजे नृसिंह सरस्वतींनी दारिद्र्य कसं दूर केलं याबद्दलचा तो अध्याय आहे. त्यामुळेच ज्यांना आता आपल्या आयुष्यात भरपूर म्हणजे समस्या आहेत, आपल्याला समजत नाहीये काय करावं, मार्ग भेटत नाही, आपण चारी बाजूने घेरले गेलेले आहोत संकटांनी, आपल्याला काहीच सुचत नाही, म्हणजे कोणाला सांगताही येत नाही आपलं दुःख, एवढं दुःख असू द्या तुमच्या आयुष्यामध्ये, तर त्याला अशा वेळेस 14वा अध्याय वाचायला आपल्याला स्टार्ट करायचा आहे. बघा, 14वा अध्याय तुम्ही स्टार्ट करा, तुमच्या आयुष्यातील जे संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या खूप लवकर दूर होण्यास मदत होतील. त्याचप्रमाणे जो 18वा अध्याय आहे, आता आपल्या घरात म्हणजे म्हणजे आर्थिक परिस्थिती बिकट आहे, आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागतं परत परत, किंवा आता आपल्या घरातील जे आहेत व्यक्ती, समजा तुमचे आपले पती असू द्या, आपले मुलं असू द्या, किंवा आपण ज्या पोझिशनवर आहोत, म्हणजे मागे ज्या पोझिशनवर होतो तिथंच आहेत, आपली प्रगतीही होतच नाहीये असं जर असेल, किंवा आपल्या घरी पैसा तर येतोय आहे पण तो पैसा विनाकारण बाहेर जातोय, जसं आजारपण येणं, कोर्ट कचेरी मागे लागणं, किंवा एखाद्याने आपले पैसे घेतले असतील तर ते त्यांनी परत न देणं, म्हणजे अशा आर्थिक अडचणी आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतील तर आपल्याला 18वा अध्याय वाचायचा आहे.
आपल्याला हे 14 आणि 18वा जो अध्याय आहे तो गुरुचरित्र या ग्रंथामधून वाचायचा आहे का? तर नाही. तर जो 14वा अध्याय आहे आणि जो 18वा अध्याय आहे तो आपल्याला गुरुचरित्र जो हा ग्रंथ आहे, 53 अध्यायांचा जो ग्रंथ आहे, या ग्रंथातून आपल्याला हे अध्याय वाचायचे नाहीत, कारण हा ग्रंथ खूप पवित्र आहे आणि त्याला नेहमी नेहमी आपल्याला हाताळायचं नाहीये. जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच वेळेस आपल्याला तो ग्रंथ बाहेर काढायचा आहे, इतर वेळेस आपल्याला तो ग्रंथ बाहेर काढायचा नाहीये. बघा, ज्यांना 14व्या अध्यायाचं पठण करायचं आहे त्यांनी म्हणजे सेपरेट 14व्या अध्यायाचं पुस्तक भेटतं, एकदम छोटं भेटतं, 10 रुपये त्याची किंमत आहे, ते आपण घेऊ शकतो. 18वा अध्याय आहे त्याचं पण सेपरेट पुस्तक भेटतं, त्याची पण जवळपास 10 रुपये किंमत आहे. तसं ज्या 14 आणि 18 अध्याय हे दोन्ही कंबाईन असलेलं ही एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हे दोन्ही अध्याय आहेत, त्याची किंमत म्हणजे मला माहिती नाही, असेल 20-25 रुपये. तर अशा अध्यायाचे पुस्तक आपल्याला भेटतात. तर ते आपल्याला म्हणजे जिथे धार्मिक ग्रंथ आहे, धार्मिक पुस्तकं आहेत, धार्मिक वस्तू आहेत, अशा ठिकाणी आपल्याला तो ग्रंथ नक्कीच मिळून जातो. तर काही काही बुक स्टॉलमध्ये सुद्धा हे ग्रंथ आपल्याला सहजगत्या मिळून जातील. आपल्याला इच्छा आहे की मला नाही आता उद्यापासूनच मला वाचायला सुरुवात करायची आहे, तर काय करायचं, जी गुगलवरती PDF जी डाउनलोड करायची आणि त्याची प्रिंट आउट काढायची आणि आपण वाचायला सुरुवात करायचं. तर बघा, हे आपण संकल्प करून आपण या अध्यायांची सेवा करू शकतो, अध्याय वाचायला सुरुवात करू शकतो. मी आता तुमच्या आयुष्यात तुमचे काही प्रॉब्लेम्स आहेत तो तुम्ही संकल्प करा. संकल्प कसा करायचा हे बऱ्याच जणांना माहिती आहे, माझ्या चॅनलवरती ही व्हिडिओ आहे संकल्प कसा करायचा, तो वाटलं तर एकदा बघून घ्या. तर संकल्प करायचा, तुम्ही काय इच्छा असेल तर त्या इच्छा मागून तुम्ही संकल्प करा. आणि तुम्हाला हे म्हणजे 14वा अध्याय वाचायचा असेल तर 14वा अध्याय वाचा, 18वा वाचायचा असेल तर 18वा वाचा. आणि तुम्हाला हे म्हणजे तुम्ही 40 दिवस वाचू शकता, 3 महिने वाचू शकता, 6 महिने वाचू शकता, म्हणजे ते तुम्ही ठरवा तुम्हाला किती दिवस वाचायचा आहे. रोज आपल्याला वाचायचा आहे म्हणजे 14वा अध्याय, तर 14वा 18वा याला जास्त वेळ लागत नाही. जो 14वा अध्याय आहे तो सुद्धा 5 मिनिटाच्या आत 14वा अध्याय पूर्ण होतो. 18वा अध्याय जो आहे तो सुद्धा 5 मिनिटाच्या आत पूर्ण होतो. म्हणजे जो 14वा आणि जो 18वा अध्याय आहे जर आपण दोन्ही वाचायला गेलो तर ते म्हणजे 10 मिनिटापर्यंत हे अध्याय आपले वाचून पूर्ण होतात. तर आता बघा, हे अध्याय कधी वाचायचे, तर हे अध्याय आपण सकाळी आपली जी देवपूजा वगैरे होते त्याच्यानंतर हे अध्याय वाचू शकतो, किंवा संध्याकाळी आपण जेव्हा दिवे वगैरे लावतो त्यावेळेस सुद्धा आपण अध्याय वाचू शकतो.
किंवा आपल्याला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हाही आपण हे अध्याय वाचू शकतो. म्हणजे फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला अध्याय वाचायचे नाहीयेत, कारण ही वेळ म्हणजे महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या वेळेला सोडून आपल्याला इतर वेळेस कधीही अध्याय वाचता येतात. नित्यसेवेमध्ये म्हणजे अगदी आपल्या स्वामी समर्थांच्या सारामृताचं जसं नित्यसेवेमध्ये समावेश केलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला 14वा आणि 18वा जो अध्याय आहे त्याचे नित्यसेवेमध्ये त्याचा समावेश करायचा आणि ते पठन करायचं. तर आता दोन्ही अध्याय वाचणार आहात, 14वा आणि 18वा. तर म्हणजे कोणा म्हणजे 14वा सकाळी वाचा वाटलं आणि वाटलं तर 18वा संध्याकाळी वाचा, किंवा दोन्ही सकाळीच वाचा, 14वा 18वा, किंवा संध्याकाळी वाचा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ते करू शकतात. तर तुम्ही सेवा करायला स्टार्ट करा, म्हणजे 14वा किंवा तुम्हाला 18वा वाचायचं तर 18वा अध्याय हे वाचायला स्टार्ट करा. तर तुम्हीच स्वतः म्हणजे काही दिवसानंतर तुम्हाला असे अनुभव येतील, अशी प्रचिती येईल महाराजांची की तुम्ही स्वतःच त्यांचा समावेश तुमच्या नित्यसेवेमध्ये कराल. तर हे जी सेवा आहे तर ते कोणी कोणी करू शकतं. तर या म्हणजे सेवा करण्याला काही बंधन नसतं, तर सगळेजण ही सेवा करू शकतो आपण. तसंच बघा, या म्हणजे ही सेवा करताना कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. जी संकल्पयुक्त आपली सेवा असते तर संकल्पयुक्त सेवा करताना आपला जो मेन आपला जो नियम आहे तर तो आहे आपल्याला मांसाहार हा वर्ज्य आहे. म्हणजे दत्तगुरूंची सेवा करताना हा मांसाहार हा वर्ज्यच आहे. तर आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्य वगैरे पाळण्याची गरज नाही. या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये जे नियम आहेत, कांदा लसूण वर्ज्य, गादीवर झोपायचं नाही, तर असे कोणतेही नियम नाहीत. फक्त याच्यामध्ये एकच नियम आहे, तो म्हणजे मांसाहार आपल्याला हा वर्ज्य आहे. तर बघा, तुम्हाला याचे खूप अनुभव येतील. म्हणजे फक्त तुम्ही स्टार्ट करा, सेवेला स्टार्ट करा, तुम्हाला तुमच्या मागे एक प्रबळ शक्ती तुमच्यासोबत कायम उभी राहील. तुम्हाला म्हणजे कशाचीच कधी कमी पडणार नाही. तुम्हाला महाराज हे भरभरून देतील, तुम्ही काहीही न मागता भरभरून देत राहतील. म्हणजे अशी वेळ येईल तुमच्यावर की मी आता महाराजांकडे काय मागू, अशी वेळ येते आपल्यावर. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे, पण सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, विश्वासाने करा आणि पूर्ण मनोभावे ही सेवा करा. त्याचबरोबर आपलं जे आचरण आहे ते सुद्धा शुद्ध असावं. म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये, कोणाला इजा होता कामा नये, याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.